तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव आदिवासी भागात योजनांचा गोंधळ, विकासाचा पत्ता नाही. जळगाव जामोद तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेला कोरकू आदिवासी समाज आजही मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. शासनाने अनेक योजना राबवल्या असल्या तरी या योजनांचा प्रभाव या भागातील जनतेवर पडत नाही. विकासाचे दावे फोल ठरत असल्याचे वास्तव आज उघड होत आहे. विकासाच्या नावाखाली फसवणूक. गेल्या 20 वर्षांपासून आदिवासी भागात विविध विकासकामे सुरू असल्याचे सांगितले जाते. मात्र यामध्ये एकाही कामाचा दर्जा चांगला नाही. जल जीवन मिशन योजनेअंतर्गत पाणीपुरवठ्याचे काम 3 वर्षांपासून सुरू आहे, परंतु पाणी अजूनही नागरिकांच्या घरापर्यंत पोहोचलेले नाही. जळगाव आणि संग्रामपूर येथील अनेक आदिवासी वस्त्यांमध्ये पाण्यासाठी टाक्या बांधण्यात आल्या, पण त्या टाक्यांमध्ये नदी रेती, निकृष्ट मटेरियल वापरून दर्जाहीन बांधकाम करण्यात आले. त्यामुळे त्या टाक्या फाटल्या आहेत. काहींमध्ये अजून पाणीच पोहोचलेले नाही. भ्रष्टाचाराचे सावट अधिक गड. या कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचे स्थानिक नागरिक सांगतात. जमिनीत पाईप टाकण्यात आले नाही, धरणावर पंपाचे कामही अपूर्ण आहे. अनेक ठिकाणी काम पूर्ण झाल्याचे दाखवून पैसे उचलले गेले, पण प्रत्यक्षात तिथे काहीही झालेले नाही. अनेक गावांमध्ये पाण्याचा प्रश्न आजही कायम आहे. शासनाचे कोट्यवधी रुपये खर्च होऊनही पाणी नाही, सुविधा नाही. हा भ्रष्टाचार केवळ प्रशासनातील अनास्थाच नव्हे तर जनतेच्या हक्कांवर घाला आहे. जळगाव उन्नती न्यूजचा बेबाक आवाज. या साऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारे जळगाव उन्नती न्यूजचे मुख्य संपादक शमीम देशमुख सातत्याने सत्य उजेडात आणत आहेत. एक चांगले काम दाखवा आणि 1000 रुपये मिळवा अशी मोहीम राबवून त्यांनी प्रशासनाच्या डोळ्यात झणझणीत अंजन घातले आहे. गरिबांच्या हितासाठी लढणाऱ्या शमीम देशमुख यांचे बेधडक रिपोर्टिंग आज आदिवासी समाजाचा आधार बनले आहे. त्यांनी अनेक वेळा या योजनांच्या अपयशावर लक्ष केंद्रित करून शासन आणि प्रशासनाचे खोटे दावे उघड केले आहेत. विकासाची नवी दिशा हवी. आदिवासी समाजाच्या विकासासाठी केवळ योजना पुरेशा नाहीत, तर त्यांची योग्य अंमलबजावणी अत्यंत महत्त्वाची आहे.
जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई न झाल्यास या भागाचा विकास स्वप्नच राहणार आहे. तरीही असा प्रश्न आहे, किती काळ फक्त घोषणा आणि दाखवलेली कागदपत्रेच विकास दर्शवणार? ख्या अर्थाने विकासासाठी प्रशासनाला आता जबाबदारीने पावले उचलावी लागतील.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.